भाजपसमोरच्या अडचणी नाशिकमध्ये मात्र वाढण्याची शक्यता आहे, कारण भाजपमध्ये पैसे घेऊन तिकीट वाटप झालं का असा प्रश्न या ठिकाणी पडलाय. नाशिकमध्ये उमेदवारीसाठी पैसे मागणारे दोन व्हिडिओ समोर आलेत. भाजपने मात्र या प्रकरणातल्या सर्व आरोपांचं खंडन केलेलं आहे.
दोन लाख रुपये द्या. हो, इथे काय तुझं?
आता
म्हणजे
दोन लाख रुपये प्रत्येकाकडे, प्रत्येक मुलाकडे.
नाही ना, खरंच नाही, चेष्टा नाही आमची.
नाही, चेष्टा न करू ना.
नाही, चेष्टा नाही.
अण्णा, नाना दोन लाख रुपये.
ते दहा लाख रुपये दिले, माझं तिकीट कसं कट करेल तो?
आज रात्री तिकीट फायनल होतो. गीतेना तिकीट दिलं, काय संबंध गीतेचा? आणि सर्व तिकीट एका ठिकाणी दिलेले, कसं काय फायनल चालणार आहे?
या दोन्ही व्हिडिओंनी नाशिकमधल्या भाजपची झोप उडवली आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये भाजपचे सचिव नाना शिलेदार हे फॉर्म वाटताना दोन लाख रुपयांची मागणी केल्याचा आरोप होतो.
दोन लाख रुपये द्या.
हो.
पक्षाच्या माध्यमातून एक सेंट्रलाइज यंत्रणा राबवण्यासाठी हा उमेदवारांचा फंड दोन लाख त्यांच्या आठ लाखांमधला हा पक्ष कार्यालयामध्ये जमा केलेला आहे आणि तो चेकने जमा केला गेलेला आहे. त्यामुळे तिकिटासाठी कोणी पैसे घेतले असं जर कोणी आरोप करत असेल तर हा रेज राजकीय हेतूने प्रेरित होऊन हा आरोप केला जात आहे. पक्षातील बदनामी करण्यासाठी हा आरोप केला जात आहे.
आता हा दुसरा व्हिडिओ पहा.
हे सांगतोय त्याच्यामध्ये की दहा लाख रुपये दिले, माझं तिकीट कसं कट करेल तो?
आज रात्री तिकीट फायनल होतो. गीतेना तिकीट दिलं, काय संबंध गीतेचा? आणि सर्व तिकीट एका ठिकाणी दिलेले, कसं काय फायनल चालणार आहे? नेरकर एका ठिकाणी, अण्णा एका ठिकाणी, जगन अण्णा
लायकी दाखवून देतील.
नाही नाही साहेब, सर्व एका ठिकाणी चार लोक दिले, कसं काय फायनल चालणार आहे?
आनंदवली तेच झालं साहेब. आनंदवली तीन दिले तिकीट. त्याला ज्याला कुत्रे शेजारी ओळखत नाही त्याला तिकीट देऊ राहिले.
लायकी नसताना
एका माणसाने डिस्टर्ब केला.
यात भाजप नेते गोपाळ पाटील यांनी तिकीट कापल्यानंतर दहा लाख देऊनही तिकीट न मिळाल्याची नाराजी व्यक्त केली. पण ते विधान ज्याला तिकीट मिळालं त्या प्रतिस्पर्धी इच्छुकाच्या मुखातलं असून मनसेनं हे कुभांड रचल्याचा आरोप गोपाळ पाटील यांनी केला.
मनसेचे इथले आपले संपर्क प्रमुख अविनाशजी अभ्यंकर यांच्याशी मी आत्ता बोललो. त्यांना मी आत्ताच सांगितलं की साहेब, जे माझ्या तोंडात नाहीये ते कृपा तुम्ही करून माझ्या तोंडात घालू नका.
तुम्ही असं म्हणताय की अभ्यंकरांनी हा व्हिडिओ व्हायरल केला?
अभ्यंकरांचाच याच्यामध्ये अभ्यंकरांच्या याच्यावरून गेलेला आहे आणि अभ्यंकरांनीच बऱ्याच ठिकाणी तो दिलेला आहे आणि आता त्यांनी मान्य पण केलं. मी त्यांच्याशी पण बोललो.
वाक्य कुणाचंही असेना, पण नगरसेवक पदाच्या तिकिटासाठी पैसे मोजावे लागतात हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे.
कारण नाशिकच्याच भाजपच्या आमदारांना तिकीट कुणाला दिली याचीच कल्पना नाहीये.
ज्या मतदारसंघात आपण उमेदवारी निश्चित करत असतो त्या मतदारसंघातील आमदाराला विश्वासात घेऊन तिथले उमेदवार निवड केले पाहिजे, कारण की तिथली भौगोलिक रचना असेल, तिथले जातीची समीकरणं असतील, तिथले कार्यकर्ते असतील, हे त्या आमदाराला माहिती असतात आणि त्यामुळे त्या स्थानिक आमदाराला विश्वासात घेऊन उमेदवार निश्चित केले पाहिजे अशी माझी मागणी.
अर्ज माघार घेण्यासाठी आता फक्त अठ्ठेचाळीस तास बाकी आहेत. तोवर पैशाच्या जोरावर उमेदवारीचा घोडेबाजार आणखी रंगणार आहे. सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.